बघा आपल्या साबुदाण्याच्या मिठाच्या केल्या चकल्या किती छान झालेल्या उकडून. Hi hello praise Lord Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सो स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्य ईश्वर विशेष प्रार्थना. आजची रेसिपी साबुदाणा दोन ग्लास पाणी टाकून रात्रभर ठेवायचं आपलं पाणी. साबुदाणा लागणार साहित्य. मी बटाटा चांगला उकडून घेतला, त्याच्यामध्ये मीठ टाकले. साबुदाणामध्ये साबुदाणा पण शिजवून घेतला. मला दोन दिवस लागले उन्हात हे सुकवण्यासाठी साबुदाणा. बघा आपल्या किती छान झालेलं आहे. तुम्ही लहान मुलासाठी पण करू शकता. आवडीनुसार तुम्ही मीठ टाका. सगळे एकजीव करायचं आहे. बघा आपल्या चकल्या किती छान झाल्या मिठाच्या, किती छान साबुदाणा शिजून केलेल्या मस्त झालेल्या. तोडून दाखवते तुम्हाला. बघा आपल्या साबुदाण्याच्या मिठाच्या केल्या चकल्या किती छान झालेल्या उकडून किती छान झाले. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.